मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एका महिलेचा आणि एका माकडाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. महिलेचा मोबाईल त्या माकडाने हिसकावून घेतल्यानंतर तो परत मिळवण्यासाठी महिलेने जी शक्कल लढवली ती खरोखरच कौतुकास्पद आहे. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एक माकड सुरक्षा भिंतीवर बसल्याचं दिसत आहे. यावेळी त्याच्या हातामध्ये एक मोबाईल दिसत आहे. तो मोबाईल त्या महिलेचा असतो. हा मोबाईल घेण्यासाठी एक महिला एकामागून एक खाद्यपदार्थ माकडाला देण्याचा प्रयत्न करते, पण ते माकड ते पदार्थ घेत नाही. शिवाय मोबाईल देखील परत देत नाही. काही वेळाने महिला तिच्या पर्समधून सफरचंद काढते आणि माकडाला देते. यावेळी माकड लगेच ते सफरचंद घेतं. यानंतर महिला माकडाला आणखी एक सफरचंद देताच माकड लगेच महिलेला मोबाईल देतो. त्यामुळे या माकडाने सफरचंदच्या बदल्यात मोबाईल परत केल्याची डील चांगली असल्याचं नेटकरी म्हणत आहेत. हा व्हिडिओ खूप मजेशीर असून तो पाहिल्यानंतर अनेकजण त्यावर विविध प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.
谁的手机被抢了？我操，这么聪明，怎么交换？
妈，你个。